सो हाय मंडळी, आज आपण एका गावामध्ये आलोय खूप वर्षानंतर आणि आज जबरदस्त असा हा व्लॉग असणार आहे. तुम्हाला मागे माझ्या बॅकग्राऊंडला दिसत असेल डोंगर आणि याच डोंगराला आपण विविध रानभाज्या असतील, फळं असतील, करवंद असतील, हे सर्व खाण्यासाठी घेण्यासाठी जातोय. कारण आपण डेली दररोज कामात असतो आणि कामात असल्यामुळे ही फळवस्तू कधी खायला भेटत नाही ना, खायला भेटले तरी टाईम भेटत नाही. पण आज खास टाईम काढून सर्व गोष्टी सोडून निवांत डोंगरात फिरणार आणि निसर्गाचा जंगलाचा आनंद घेणार, ॲडव्हेंचर करणार आणि जे जे भेटेल ते खाणार घेणार आणि घरी जाणार. सो व्हिडिओ बघा, इंटरेस्टिंग असणार आहे आणि खास विशेष करवंद आपण खाणार आहोत. सो चला.
सो मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत डहाणू तालुक्यातील जामसेत सावरपाडा या ठिकाणी आणि या गावातील दोन माझे मित्र, एक कमलेश आणि संतोष आपल्याला घेऊन जात आहे डोंगराला.
वाव, किती सुंदर निसर्ग नटलेला आहे, सजलेला आहे आणि याच डोंगराला आपण ॲडव्हेंचर करणार आहोत. जबरदस्त अशी झाडांना पालवी सुद्धा फुटलेली आहे, त्याच्यामुळे पूर्ण झाड बहरून आणि डोंगर ही बहरून दिसतोय. सो चला मग, तो डोंगराला जाता जाता तुम्हाला सांगितलं फळ वस्तू खायला जाणार आणि हा काजूचा झाड, काजूच्या झाडाखाली मस्त असा लाल भडक काजू पडलेला आहे. सो आता आनंद घेऊया काजू खाण्याचा. जबरदस्त, वाव, फार बेस आहे, फार बेस.
डोंगर उंच आहे, त्याच्यामुळे थोडासा थकवाही येणार आहे, तरी सुद्धा एक जिद्द घेऊन आपण या डोंगरावरती जाणारच आहोत, चढणारच आहोत आणि डोंगराला भेटलेल्या वस्तू खाणार आहोत आणि घरी सुद्धा घेऊन येणार आहोत.
डोंगराला चढायचं म्हणजे जबरदस्त हिंमत लागते, मेहनत लागते. सकाळी चढतोय तरी घाम निघतोय आणि चप्पल घातलेली आहे, तसं दगड मातीची अशी वाट आहे, पायवाट, आणि या पायवाटेला आपण चढतोय. आपल्यासोबत कमलेश भाऊ आहे, अजून एक मित्र आहे, पुढे आहेत. तर नुसतं चढायला घाम फोडला या डोंगरावरती. आणि आपल्या आदिवासी बाया म्हणजे या गावातील बाया, लाकडाचा भाडा आहे, भारा, हा भारा डोक्यावर घेऊन खाली उतरतात म्हणजे काय जिगिरीचं काम. आणि असा दगडाचा रस्ता, या रस्त्याला उतरायचं म्हणजे खाऊ गोष्ट नाही, पण तरीसुद्धा ते हे काम करतात म्हणजे त्याच्यामध्ये या आपल्या आदिवासी बायांमध्ये किती स्टेमिना असत असेल. अखेर अर्धा डोंगर चढाई केल्यानंतर एक भेटलाय आपल्याला, एक म्हणजे दोन भेटलेत सेवले. सो हे बघा सेवले. सो आता आपण काढूया. हा बघा सेवला आपण काढलेला आहे आणि एक दुसरा पण आहे, तोही काढलेला आहे. काय रे कमलेश भाई, तुला नाही मिळाय? <laughs> सो 2-3 शेवली शोधलेली आहेत. आता शोधत शोधत सेवली घे, आम्ही पिशवा घेऊन येते ना पिशवा, पण हे आता दोनच झाले. हा 2-3 होतील आता हळूहळू. आणि नवीन पाऊस पडल्यानंतर गावातील सर्व गावकरी महिला पुरुष सेवले शोधण्यासाठी डोंगराला जातात. आता यावर्षी 2 वेळा पाऊस पडला, एकदा 13 मेला पडला आणि परत 16 मेला पाणी पडला, त्याच्यामुळे सेवली उगवलेली आहे डोंगरात आणि हीच सेवली आम्ही आता शोधतोय. अजून एक सेवला भेटलाय, बारकाच भेटलाय, दाखवतो तुम्हाला. मोठा तर नाही पण बारका तरी भेटलाय. बघा असा कुठेही उगवतो तो सेवला, पण हा मूल आपल्याला याच्यातच ठेवायचा आहे जेणेकरून पुढच्या वर्षी परत सेवला तयार व्हावा यासाठी. हा कंद असतो तो काढताना कंद परत तुम्ही लावून टाका, जेणेकरून आपल्याला पुढच्या वर्षी सुद्धा सेवली खायला भेटायला पाहिजेत. संतोष भावाने भरपूर सारे सेवले शोधलेले आहेत, हातात बघा तुम्ही. आणि आम्ही तर फक्त फिरतोय, आम्हाला काय कुठे असतात ते जास्त माहीत नाही, पण तरी सुद्धा शोधतोय, थोडेफार शोधलेले आहेत. चला आता पुढे जाऊया. आम्ही तिघे जण आलेले आहोत, काही जण येतील तर येतील मागून, पण आम्ही आता तिघे तरी पूर्ण डोंगर फिरल्याशिवाय जाणार नाही. बॅगेमध्ये पाणी वगैरे आम्ही घेऊन आलोय आणि पिशवी वगैरे काय भेटलं तर पिशवीत घेण्यासाठी पिशवी सुद्धा घेऊन आलोय. आणि असा डोंगर चढतोय त्याच्यामुळे थकवाही येतोय, थोडासा ऊनही आहे, तरी सुद्धा जिद्द ठेवून आम्ही डोंगर चढतोय आणि सेवली शोधतोय.
वो बोलते हैं ना, मेहनत का फल मीठा होता है, उसी तरह हम मेहनत करके सेवला निकालेंगे और सेवले की जब भाजी करेंगे ना, सब्जी बनाएंगे ना, तो साला सब्जी खाने में जो मज़ा होगा वो किसी और में मज़ा नहीं मिलेगा। सो ढूंढते हैं, थोड़ा बहुत, थोड़े बहुत ढूंढे हैं सेवला और सेवला लेके जाएंगे घर पे और उसका सब्जी बना के खाएंगे। आता आलोय वरती, डोंगरावर चढलोय. कोसबा पण लागलेली आहेत, खाटी खाटी लागतात ती कोसब. ही बघा, ही अजून थोडासा टाइम आहे, त्याच्यानंतर मोठी होतील आणि मग खायला आंबट आंबट लागतील. से हे पूर्ण कोसबाची झाडं आहेत आणि भरपूर असे कोसबं लागलेली आहे, तुम्हाला दिसत असतील. हे आता आम्ही जर तयार असतील तर आम्ही 2-4 तरी घेणार, नसतील तयार तर नाही घेणार. थोडासा कच्चा आहे पण खाऊन बघूया कसे लागतात कोसब. आहेत तसे खाण्यायोग्य आहे, पण जास्त आंबट नाही, म्हणजे पूर्ण तयार होतात ना लागतात तसं नाही, थोडंसं कच्चे आहेत, त्याच्यामुळे थोडेसेच आंबट आहेत. पण आपण खाण्यासाठीच इथेला हा म्हणजे फल वस्तू, त्याच्यामुळे गवसून गवसून खाऊ आखी वस्तू. थाई कोसबा हो मिळली हा तर खाऊच, काजू खाला हा तर कोसबा खाऊ. संतोष ना कमलेश गाववाले ना, त्याच्यामुळे ते जोरात जोरात जात, कारण तिला माहित आहे कची ना जायचं ना. मी नांगेल नाही, तुम्ही तर हलू हलू जाय तिच्या मागून मागून. हुंबाचा हुंब भेटला हा तर हुंबाच्या झाडावर कमलेश चढत आहे. मला हुंब खायचा हा येत्था लागेल हा ये नांगा एक घोस काढ बस झाला. तर देव पटापट मुंग्या आहेत मुंग्या. आणि हे हुंब पाडलेले आहेत, हे बघा. आता ते खान पण तुम्हाला दाखवीन हुंब. असा झाडावर चढायला ग डोंगरात आला तर खायाचा हवा तर काय खालची नांगून नाही खावात, त्याला चढा लागे. कमलेश भाईला प्रॅक्टिस आहे, तो डोंगरात ना. मी कारण हिचेकडे पाहणं आला ना तर मला फार काय काय पाडून देत ना, खाया देत ना. आता हुंबा दिली हा हुंब, हुंबाचा एक झाड असतो, कुणी कुणी हुंब खालेली आहेत आणि हुंब कसे लागतात ते कुणाला माहिती असेल तर कमेंट्स करून सांगा. आणि हुंब खातात असे कुणा कुणाला माहिती आहे. आता खाऊन दाखवतो. हे काले काले असे हे हुंब आणि ह्याच्यामध्ये असा लाल लाल ती बी असते आणि ही बी खायला लागते.
वाव, क्या बात है. कारण आपण जंगलात यासाठी चाललोय का फलवस्तू खायला भेटायला पाहिजे, खायला पाहिजेत. जंगलातील फळवस्तू खाल्ल्यानंतर आपल्याला व्हिटॅमिन, प्रोटीन आणि भरपूर काय काय भेटतं, म्हणजे ताकद येते. आणि ही ताकद भेटवण्यासाठी आज स्पेशल डोंगरात. क्या बात है, हुम खाने का मजा ही कुछ और है. मी तर खाधाड जो सगळीकडे खातूच हिंड जाय मिळत आहे, कारण आता जंगलात जास्त करून जावाय नाही, त्याच्यामुळे फलवस्तू खावाय नाही ना. आता आज आला आहे तर पुरा खानूच जाईन, मजा करूनच. कमलेश हटलास? भरपूर 2, 3, 4 किलोमीटर चढला, अजून तर जायचं आहे आम्हाला पुढे. मित्रांनो, फार हटवाय लग्नात शूटिंग काढायला आता सवय ना, त्याच्यामुळे डोंगराला चढत नाही. चढून चढून हे घाम निघाला आहे, फार हटवला आहे. पण आता काय चढू, आपल्याला फल वस्तू खायचा हा डोंगरात ज्या ज्या मिळय शेवली न्यायची हा भरपूर काही खायचा करणार. तर आता हटून ना हार मानून ना जमायचा नाही. चला. आया गे ना ज्यासाठी आम्ही इथे ती तर मिळली रे करंदा. आता जीवाला बरा वाटला येईन ना. कोणी करंदा दिसत तुम्हाला दिसत का नाही व्हिडिओत? होती ना भरपूर साथ आम्ही भरपूर सारी करंदा खान होती ना होती. करंदा हो गोड ना कडू रहत. <laughs> ते आम्ही पहिला खाली ती कडू ना आता गोड मिळली आहे पक्की. हा आता हे बघा किती आहेत करवंद. सो या वर्षी कधीच करवंद खायला डोंगरात जायला भेटलं नाही, पण आज आलोय कमलेशच्या गावात, म्हणजे जामशेतला, जामशेतच्या माथ्याच्या डोंगराला आम्ही आलोत आणि करवंद खातोय. काय काय खाला आहे आता फार काय काय चालून चालून हटलो हा तिघं पण. आता एक झाड आहे मस्त कोसबाचा, त्याखाली बसू, आराम करू, जरा पाणी पिऊ, मला अजून जा. कमलेशने काढला आहे पाणी. रोशन ना कमलेश थकला हा, मी पण थकला आहे. आता पाणी आणलं आहे, पानं आपली पलसाचे पानात कोल्हा करून पिऊ, कोल्हा खोला. यो पलसाचा पान आता आपली गलासा तर रोजचे पिधेलूच सब खोला केला आहे ना. आता पिऊ तान बेस जाय पलसाचे पानात पाणी पिया. बस.
अजून पियाचं. कमलेश भाई आता पेत आहे, कारण पलसाची पानात पाणी पिण्याची मजाच वेगळी आहे, ती पण डोंगरात येईन ना हटून हटून. आता बेस वाटला हवा ना, रोशन नामाया आहे <laughs> पाणी नामा. शेवली शोधता शोधता करवंद खातो, करवंद खाता खाता शेवली शोधण्याचा आनंदच वेगळा आहे. मस्त एकदम गोड आहे. इथं बघत असाल, हे बघा किती आहे करवंद. बघा परत एक भेटलेला आहे सेवला. सो आपण आता काढूया. हे बघा, आणि कमलेशला आणि ते जो एक मित्र आहे संतोषला, दोघांना भरपूर सेवले सापडत आहेत. आपल्याला कमी, कारण आपण मोबाईलला जास्त लक्ष देतो आणि पटकन समजत नाही मला, आणि त्यांना माहिती आहे सेवले या डोंगराला कुठे कुठे असतात, त्याच्यामुळे त्यांना जास्त सेवले भेटलेत आणि मला थोडेसे भेटत आहेत, पण आपण शोधतोय आणि अजून शोधूया. बघा मस्त मोठी मोठी सेवली दोन भेटलेली आहेत. योथनंगा परत एक आपल्याला भेटला यो सेवला. नाही ये कडक जमवला हा. ये जरा पक्के डोंगरात आलं ना तर आम्हाला दोन एक जास्तीच मिळलं. ये नांगा पिशवी भरला असा तर नाही, पण पिशवीत दोन एक तरी भरलं हा. अजून एक दूरशीत नांगला आहे सेवला, पण तो तर फुलेला आहे का काय, यो तर आहे, पण घे आता. यो नांगा एक इधर हे सेवला. पाला ना सरखात दिसत काय कोण सेवलं भेटत नाही तर ते शोधावं लागत. आता आम्ही इकडं तिकडं सगळीकडं नांगत नांगत हिंडू, पाला ना सेवलं तर एक जसं दिसत तर काय लगेच समजत नाही. आणि डोंगरात शोधत हिंडायला लागत तेव्हा ते मिळत सेवलं. ना वाटलं हिंडायला तर तुम्हाला मिळतीच नाही, वाटलं नाही इकडं तिकडं चोहीकडं हिंडायला लागत. तिकडं रोशन वरतं जातेल आहे, कमलेश खालतं जातेल आहे ना, इकडं मी मधी आहे. म्हणजे आम्ही अजगा डोंगर खोडतच हिंडत आहा, ज्याला जे सापडलं ते घ्यायचं असा.
दूर सेच नांगला हा, दोन नांगला हा, तारपत जसं जावता हा तीन चार पाच सात काय रे भेटला हा. घूमने का यही तो फायदा है. ये देखो इधर है, इधर है, इधर है ना, उधर भी है. हाँ यो एक सेवला काय हा <laughs> वडाय, यो एक, यो एक, ये एक, और इधर भी है. इथं एक आहे सेवला, हा एक, परत एक शोधलाय. एक असला तिथं एक दोन अजून रहतू, त्याच्यामुळं आजूबाजूला नांगाया लागत. एक भेटला तिथं अजून एक ना एक रह, येथ एक. हे एवढं एकच ठिकाणावरून ओळख सेवलं आपली शोधलं हा. अजून तर इकडं आजूबाजूला नांगल्यावर भेटते, पण एकेच ठिकाणाचं पिशवी तर तथं आहे नाहीये माझ्या हातात अथच एकेच ठिकाणाचं ओळख सेवलं भेटलं. कमलेशने पण भरपूर सारी शोधली हा पत्ती नांगा. म्हणजे आज आमची मजाच आहे सेवली नांगा. आम्ही पिशवीत भरत आणली हा. अजून तर गवसूनच असं असं एकदा जाऊ. काय रे कमलेश, गवसा ना अजून? अजून तर फार गवसून आम्ही. त्याच्यासाठी असा जंगलात इकडं तिकडं हिंडा लागत. हो मला मिळली हा दोन एक सेवली, तीन चार एकदाच हा हारीच हारीच. इथं नांगा ये दोन, यो एक, यो एक, हा दोन जरा मोठीच हा. ही नांगा ही कोडी जबरदस्त हा सेवली. ही दोन अथ ये हिंडून हिंडून गवसाया लागत. ही नांगा अजून एक आहे तथा अजून इकडं हो आजूबाजूला. तो आज तर सेवली काढायची मजाच वेगळी. हा आहे कोकणातील रानमेवा आणि हा रानमेवा फक्त आणि फक्त जंगलातच डोंगरातच भेटतो. तो रस्त्याला उगवत नाही किंवा वाडीमध्ये आपण उगवू शकत नाही, तर तो फक्त आणि फक्त डोंगरांना भेटतो. आणि ही आहे सेवली आणि सेवल्याची भाजी म्हणजे चिकनापेक्षा जबरदस्त, गावठी कोंबड्यापेक्षा जबरदस्त असा हा सेवल्याची भाजी असते. विटामिन, प्रोटीन आणि कॅलरीज भरपूर अशा गोष्टी या शेवल्यामध्ये असतात आणि आपल्या शरीरासाठी आहार चांगला असतो किंवा चांगला आहे. त्याच्यामुळं ही वस्तू पावसाळ्यात किंवा वर्षातून मान्सूनमध्ये एकदा खायला भेटतात. त्याच्यामुळे रानभाज्या, जंगलातील ज्या ज्या रानभाज्या आहेत त्या आपण खाल्ल्या पाहिजेत, जेणेकरून त्याच्यातील जे विटॅमिन, प्रोटीन, कॅलरीज जे काय असेल ते आपल्या शरीरासाठी पौष्टिक आणि उत्तम असतं आणि आपल्या शरीराला रोगराई दूर करतात असं पूर्वजांचे म्हणणं आहे किंवा आजोबा पंजोबा सांगत असतात. त्याच्यामुळेच मी दरवर्षी पावसाळा सुरू होण्या अगोदरपासून मी रानभाज्या शोधत असतो आणि पूर्ण पावसाळाभर ज्या ज्या काही रानभाज्या भेटतात त्या त्या रानभाज्या मी शोधत असतो, काढत असतो आणि भाजी करून खात असतो. म्हणूनच तुमचा हा भाऊ एकदम ठणठणीत वर्षभर असतो आणि तुमच्यासाठी जबरदस्त असे व्हिडिओ बनवत असतो. मी जंगलात डोंगरात शेवली शोधत शोधत फिरतोय. एका झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली बसलोय, पण वारा एवढा छान आहे की पंख्याने पण मला एवढी छान हवा येत नाही. AC मध्ये गेल्यानंतरही जेवढं गार वाटत नाही तेवढं गार मला या झाडाखाली झाडाच्या पारीच्या सावळीत बसून वाटतंय. वाव, आणि झोप सारखी वाटते. वाव, क्या बात है. आणि सेवली तर आम्ही एवढी सारी जमवली. आता थोड्या वेळात आम्ही अजून फिरूया, अजून थोडेसे काढूया, नंतर मग जाणार आहोत. थोडासा आराम करूया. दुसरे रोशन आणि कमलेश तिकडे काढत आहेत सेवली आणि मी इथे बसून आराम करतोय. जंगलात जात असाल तर पाणी घेऊनच या. आम्ही पण पाणी घेऊन आलोय. खूप तहान लागते. आता दुसऱ्यांदा आम्ही पाणी पितोय, खूप तहान लागली. आता एवढे सारे तुम्हाला या पिशवीत दिसत असतील, एवढे आम्ही घेतलेत. आणि हे होम जे जे भेटेल ते ते खाणार, फिरणार, जाणार. सो चला आता डोंगरावर वरती चढणार, नजाराचा आनंद घेणार, मग करवंद खाता खाताना घरी जाणार. फायनली मित्रांनो, आपण एवढी सारी शेवली काढलेली आहेत. आता डोंगरावर जाऊया, फिरूया, आनंद घेऊया आणि शेवली घेऊन जाणार आहोत. रोशनी फार मेहनत केली, भरपूर सारी शेवली काढली, कारण त्या इकडं का कुठं शेवली राहते त्याला बरोबर माहीत, आपल्याला थोडा माहीत नाही. आता आपल्याला शेवल्याचे भाजे टाकायला लागतील काकड. आता ते पण इकडची डोंगराचीच आपली शोधून ना घेऊन जायचं. हा, नांगेल होय आहे कुठंतरी, तर ते आता शोधू घेईन ना मग जाऊ. शेवली काढल्यानंतर आम्ही फायनली डोंगरावर चढलो, कारण थंडगार हवा घ्यायची होती आणि खूप छान अशी हवा येते. आणि डोंगरात फिरून फिरून थकवा आलेला होता आणि या हव्यामध्ये वाऱ्यामध्ये वाव खूप छान फिलिंग येते. आम्ही पण हे बघा, हे आम्ही पण काढले एवढी सारी, रोशननी जास्त काढलेत. आणि हे भाऊ आलेत ते मागून आलेत, पण त्यांनी पण बघा एवढ्या पिशव्या भरून काढलेल्या आहेत शेवली. सो आमच्या भागात काही ठिकाणी लवकर शेवली होतात, काही ठिकाणी लवकर नाही होत, पण या भागात लवकरही देईल ना, म्हणजे 13 तारखेला पाणी पडला म्हणजे फार लवकर शेवला इकडं तयार झाला ना भरपूर. आता या आम्ही नीन आता काकडा आम्हाला गवसायचे हा, तर इकडे डोंगरात शोधू. चला आता करवंद खाता खाताना आपली परतीचा प्रवास म्हणजे रिटर्न जाणार आहोत. काकडं वगैरे काढूया आणि नंतर मग भाजीसाठी घेऊन जाऊया. करवंद पण आम्ही काढलेली आहेत, ही बघा थोडीशी, पण ते जरा खाटं लागत. <laughs> आता आलोय आपण काकडं, कारण शेवली आणलेली आहेत, शेवली भाजी करायची आहेत, पण शेवल्याच्या भाजीमध्ये काकड टाकावे लागतात आणि काकड वरती आहेत इथे इथे तुम्हाला दिसत असतील. सो कमलेश भाऊ चढलाय, काजूवर चढलाय आणि काजूवरून काकडे फाडणार. हे आहे ते काकड आणि हेच आपल्याला कुटून आपल्याला शेवल्याच्या भाजीमध्ये टाकावे लागतील. सो पुढची रेसिपी ही तुम्हाला जमलं तर रेसिपी कशी असते, बनवायची कशी भाजी शेवल्याची, ती तुम्हाला पुढे दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता आम्ही पाडलेत, एक जण चढलाय आणि आम्ही विसतोय, तर आता पटापट विसून घेऊया आधी काकडं. फायनली कमलेश भाऊ चढलेला होता काकडावरती, एवढे सारे काकडे पाडलेले आहेत आणि संतोष भाऊ उचलतोय एवढी सारी, म्हणजे जेवढं सेवली नाही तेवढी तर आम्ही काकडाच पाडले. हा आपल्या मदतीला बाबा पण आलेले होते. सो आता चला थंडा वगैरे घेऊया आणि नंतर मग आपण सेवली घेऊन जाणार आहोत. सो चला आता गावात जाणार आहोत आणि फिरूया. फायनली थकून भागून आलोत आणि मस्त आणलेला आहे थम्सअप आणि चाकणा वेफर वगैरे डाल वगैरे घेतली. आता पितोय, थोडासा आराम करूया. आणि आता दुपारचे वाजलेत, मला वाटते 12:30 1 वाजले. आता निघूया आपण. आपण आणलेले आहे ते सेवली वगैरे घेऊन आणि मग तुमची वहिनीस वाट पाहत आहे जेवणासाठी. सो आता जेवायला घरीच जाऊया.
पार्टी चालू आहे आमची आता. फायनली मित्रांनो, आपण घरी पोचलेलो आहोत आणि एवढी सारी सेवली, जेवढी आपण सेवली काढलेली होती तेवढी कमलेश आणि संतोषने आपल्याला दिली का घेऊन जा, आम्ही तर डोंगरातच राहतो, आम्हाला दररोज भेटतात. सो एवढी सारी सेवली घेऊन आलोय आणि आता आम्ही भाजी करणार, त्याची रेसिपीही तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. वहिनीस कशी भाजी करते तर बघूया. हा पूर्ण व्हिडिओ बघून तुम्हाला डोंगरातील ॲडव्हेंचर रस्ते, डोंगरातील मस्ती, डोंगरात भेटणारे करवंद असतील, त्याच्यानंतर आपण काय खाले, काजू खाले, हुंब खाले, त्याच्यानंतर ते आंबट आंबट लागत ते काय गो आपले पलाटा ते कोसब खाले, एवढे सर्व गोष्टी आपण डोंगरात फिरून खाली मजा मस्ती केली. आणि या सर्व गोष्टी बघून तुम्हाला लहानपणीची आठवण आली की नाही आणि तुम्हालाही डोंगरात जायला वाटतं की नाही ते कमेंट्स करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. भेटूया पुन्हा एखाद्या अशाच धमाकेदार जबरदस्त व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना टाटा. आणि वहिनीसला करवंद घेऊन आलोय तर ती आता करवंद खाण्याची मजा घेते. एवढी सारी काकडं सुद्धा आपण आणलीत. सो आता भाजी वगैरे करू, आता दुपार झाली म्हणून जेवूया. आजचा व्लॉग इथे संपूया. Tata, bye bye.